महाराष्ट्राची सध्याची परिस्थिती पाहता एका पक्षाचं सरकार येणं अशक्य आहे असं मोठं विधान उपमुख्यमंत्री अजित पवारांनी नाशिकमध्ये केलेलं आहे. त्याचबरोबर विद्यमान जागा ज्याची त्याच पक्षाला मिळणार आहे अशी जागा वाटपात प्राथमिक चर्चा झाल्याचं ते म्हणाले. महायुतीतल्या जागा वाटपाबाबत त्यांनी मोठं विधान केलंय. त्याचबरोबर ज्या ठिकाणी जो उमेदवार ताकदवान असेल त्याला ती जागा दिली जाणार असून दुसऱ्या पक्षाला त्या बदल्यात दुसरी जागा दिली जाईल असंही ते म्हणाले.
माझ्या महाराष्ट्राची भौगोलिक परिस्थिती, राजकीय परिस्थिती पाहता चांद्यापासून बांद्यापर्यंत एका पक्षाचं सरकार येण्याचा काळ आत्ता तरी महाराष्ट्रात दिसत नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. त्यामुळं त्यामुळं वेगवेगळ्या विचारधारेचे लोक एकत्र येतात आणि राज्याच्या सर्वांगीण विकासाच्या करता आपापल्या परीनं प्रयत्न करतात. मी सर्वांना सांगतोय की याबद्दल साधारण सिटिंग जागा ज्यांना त्यांना राहाव्यात अशी प्राथमिक चर्चा झालेली, प्राथमिक. मात्र त्यामध्ये काही जागा जर एखाद्या पक्षाकडं आपल्या आत्ताच्या टर्मला जो उमेदवार आहे त्यापेक्षा दुसरा जास्त इलेक्टिव्ह मेरिट असणारा असला असेल तर तेवढ्या जागा एक्सचेंज करण्यामध्ये सगळ्यांनी मानसिकता दाखवलेली आहे.